Nandurbar येथील प्रशांत नगरातील श्री पुष्पदंतेश्वर महादेव मंदिर व दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा विधिवत विविध कार्यक्रमांनी पार पडला. सलग तीन दिवसीय सोहळ्यात देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तसेच युवा उद्योजक नितेश अग्रवाल यांनी पुष्पदंतेश्वर मंदिरासाठी घुमट भेट दिला. Nandurbar शहरातील कोरीट रोड परिसरात असलेल्या प्रशांत नगरात श्री पुष्पदंतेश्वर महादेव मंदिर व दक्षिणमुखी हनुमान मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिरातील देवतांच्या मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सलग तीन दिवस घेण्यात आला. पहिल्या दिवशी मूर्ती प्रदक्षिणा, जलधिवास, गणेश पुण्याह वाचन, स्थापित देवता आवाहन, सायंपूजन आरती, तर दुसऱ्या दिवशी प्रातःपूजन, स्थापित देवता हवन, धान्यधिवास, दशविधी स्नान, न्यासदिवास, शय्याधिवास, सायंपूजन आरती व तिसऱ्या दिवशी प्रातःपूजन, प्राणप्रतिष्ठा, कलशस्थापना, प्रधान हवन व पूर्णाहुती, महाआरती आणि महाप्रसाद कार्यक्रम झाले. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजाविधी करण्यात आली. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष ॲडव्होकेट राम रघुवंशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, ज्येष्ठ नेते अशोक राजपूत, युवा उद्योजक नितेश अग्रवाल, इंजिनियर कृष्णराव कदम, अंबालाल पटेल, रवींद्र चौधरी, विजय मराठे, गणेश पटेल, रतिलाल पटेल यांच्यासह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी युवा उद्योजक नितेश अग्रवाल यांनी पुष्पदंतेश्वर मंदिरासाठी घुमट भेट दिला. पुष्पदंतेश्वर महादेव मंदिरात भगवान शंकर, दक्षिणमुखी हनुमान, गणपती, पार्वती, कार्तिक स्वामी या देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आचार्य योगेश भट यांनी केलेल्या मंत्रोपचारात विधिवतपणे करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समस्त प्रशांत नगर मित्र परिवाराने परिश्रम घेतले.
वर्गणी गोळा करून साधारण मागच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुरुवात केली कामाला. जवळपास आता एक वर्ष झालेलं आहे, पूर्ण झालं आहे काम. मूर्ती आम्ही साधारण महादेवाची मूर्ती ही बकावा म्हणून एम पीमध्ये गाव आहे तिथून आणलेले आहेत आणि हनुमान आणि पार्वती, कार्तिकी आणि गणेश यांच्या मूर्त्या ज्या आम्ही राजस्थानमधून मागवला आहे, मकराना मार्बलच्या आहेत त्या. अशा पद्धतीने आम्ही सर्व कार्यक्रम केलेला आहे. आणि तसेच कॉलनीमधल्या बऱ्याच दात्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं, कुठेच अडथळे येऊ दिले नाही आणि आमच्या कामाला कुठलाच अडथळा आला नाही. भगवानाच्या कृपेने काम एकदम सुरळीत व्यवस्थित झालं. आज त्याच्या प्राणप्रतिष्ठा दिवस आहे. आजचा दिवस आठ आठ एक दोन हजार चोवीस रोजी प्राणप्रतिष्ठा करतोय आम्ही आणि सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांनी आम्हाला मनापासून सहकार्य केले, त्याच्यामुळे सर्वांचे मी आभार मानतो. तसेच कळस जो मेन कळस होता, कळस जे मंदिराला चढवायचा तो आम्ही सोनगीर गाव आहे धुळ्याजवळ, तिथून आणलेला आहे. आणि अशा पद्धतीने सर्वांच्या सहकार्याने आम्ही या कार्यक्रमाचे पार पाडलेला आहे.